नमस्कार शेतकरी बांधवांनो, sheti bhati YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण मागच्या सिरीज पासून एक गव्हाच्या चार ते पाच व्हरायटी ज्या टॉपच्या आहेत, ज्या चांगल्या वाटतात त्या व्हरायटी दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये आज आपण आहोत कुंभेवाडी या ठिकाणी. कुंभेवाडी या ठिकाणी असताना आपण कृषी संजीवनी बसंत ॲग्रीटेकचा नरेश हा गहू बघितलेला आहे. तर या गव्हाचं एक वेगळेपण वाटलं आणि चांगला म्हणजे एक युनिफॉर्मिटी युनिफॉर्मिटीमध्ये असलेला, चढ उतार नसलेला, ठुशा एक सारख्या असलेला, कमी पाण्यामध्ये साध्या जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न देणारा गहू आपल्या समोर बघितला म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. गव्हामध्ये जी व्हरायटी तुम्हाला आवडली मित्रांनो ती व्हरायटी कमेंट करून नक्की सांगा. जी व्हरायटी आवडली नाही तर ती व्हरायटी आवडली नाही असं स्पष्ट मत तुम्ही आम्हाला कळवा आणि sheti bhati या चॅनलला लाईक करायला विसरू नका. सोबत आपल्या शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या बरोबरच ज्या कंपनीचा हा गहू आहे त्या कंपनीचे प्रतिनिधी सुद्धा आपल्या सोबत आहेत, तर त्यांच्याकडून आपण दोघांकडूनही जाणून घेणार आहोत की नेमकं ह्या गव्हाचं काय वैशिष्ट्य आहे. नमस्कार काका, आपलं पूर्ण नाव सांगा.
राम राम. मधुकर निवृत्ती गोळे, कुंभीवाडी, ता पोस्ट उजळण, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
चाकूर, जिल्हा लातूर. हा कोणता गहू आहे हा? लक्षात नाहीये. बरं, काय ह्या गव्हाचं वैशिष्ट्य तुम्हाला काय वाटलं बाबा, हे काय वेगळा असा का वाटला तुम्हाला गहू?
गहू गहू चौपदरी आहे साहेब ही. हा चौपदरी ठुशी मोठी आहे.
चौपदरी म्हणजे ठुशी. हा, ठुशी चौपदरी आहे. हा हा
वर्षाने पेरतो आम्ही, पण वर्षापेक्षा सवयी दीडीनं उजवा वाटलेला आहे.
हा
गहू चांगला आहे.
रान एवढं असं भारी दिसत नाही आपलं, तरी तुम्ही म्हणताय भारी आहे गहू.
रा रान हलका निवळ, मेहनत काही जास्त नाही, पण लय मस्त आले ह्या वर्षी बघा.
हा हा बर, युरिया झिंक असं काही वेगळं काही ह्याला दिलं होतं तुम्ही पेरणीच्या नंतर असं काही वेगळं टाकलं होतं?
युरिया
युरिया दिला होता. आणि पाणी किती पड बसलेत मामा ह्याला?
सात ते आठ पाणी बसले बघ.
सात ते आठ पाणी बसलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता, सात ते आठ पाणी बसलेल्यानंतर तांबेऱ्याला प्रतिकार करणारी व्हरायटी म्हणून ओळखली जाणारी कंपनीचे प्रतिनिधी सोबत आहेत. सर हा नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा, आपले प्रतिनिधी, आपल्या आपल्या व्हरायटीचे वैशिष्ट्य काय आहेत ते वेगळे सांगा.
नमस्कार, माझं नाव नंदकिशोर चंद्रकांत हिवाळे, मी लातूर जिल्हा बसंत ॲग्रोटेक या कंपनीचा प्रतिनिधी. आपण नरेश ह्या गावाच्या प्लॉटमध्ये आहे. हा प्लॉट एकशे वीस दिवसाचा आहे आणि विशेष म्हणजे या या प्लॉटवर तांब्याला रोग येत नाही आणि एका ज्या ठुशीमध्ये बावन्न ते पंचावन्न दाणे आहेत. उत्पन्नाला पण चांगली आहे आणि जवळपास एक पाच ते सहा पाण्यामध्ये हा गहू येतोय. विशेष म्हणजे आपण बघतोय ही जमीन खूप हलकी आहे, त्या जमिनीमध्ये पण चांगल्या प्रकारे गहू आलेला आहेत. शेतकरी पण सोबत आहे आपल्या.
गव्हाची पिकं यावर्षी बऱ्याच ठिकाणी चांगले दिसतात साहेब. आता तुम्ही म्हणताय की पन्नास ते पंचावन्न दाणे ह्याच्यामध्ये येतील, तर सगळेच गहू उत्पन्नासाठी बरेच चांगले असतात, पण खाण्यासाठी ह्याची चव कशी आहे असं काही शेतकरी बांधवांना तुम्ही सांगू शकाल?
हो, विशेष म्हणजे मी मागच्या वर्षी पण हा गहू शेतकऱ्यांना दिलता. शेतकऱ्यांच्याच मन मनोगत आहे.
तर मागच्या वर्षी आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना हा गहू दिला त्यांनी गावामध्ये पण दिलाय. विशेष म्हणजे ह्या ह्या गावाची पोळी एकदम नरम येते आणि आज पण पोळी केली ती उद्या पण खाता येते. सकाळी पोळी केली, रात्री पण हा नरम पोळी.
अच्छा, म्हणजे प- पोळी नरम राहते, जर सकाळी जरी बनवली तर आपण संध्याकाळी ती पोळी आपण खाऊ शकतो, अशा पद्धतीचा गहू आहे. तर हा आपण दुसरा व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो, अं, जे आहे कृषी संजीवनी बसंत ॲग्रीटेकचा नरेश हा गहू. तर हा गहू कसा वाटला तुम्ही कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.